देशमुख प्रकरणामध्ये आपण बघितलं तर धनंजय मुंडे यांच्या नावानं विरोधक आहेत ते आरोप करत आहेत की त्यांचं नाव यामध्ये घेतलं जाते, त्यांचा सहभाग असा आरोप विरोधक करत आहेत.
भक्तांना सूचना,
हे पहा, विरोधक किंवा कोणीही करत आहे.
तो सापडत नाही पोलिसांना. नेमकं या घटनेबाबत तुम्ही काय सांगाल?
हे पहा, आता मी महालक्ष्मीच्या पवित्र दारात आहे आणि कुठेही असेल तरी सतत आपल्यामध्ये वास करतो ईश्वर. जर आपण खोटं नाही बोलू शकत आणि बोलणारही नाही कधी. मी त्याच्यावर सगळ्यात पहिले मागणी या राज्यामध्ये कोणी केली असेल की SIT लावा, तर ती मी मागणी केली गोपीनाथ गडावर मुंडे साहेबांच्या जयंतीच्या दिवशी. आणि त्या क्रूर प्रकरणाविषयी मी तीव्र संताप आणि निषेध केलेला आहे. आणि आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री दोन्ही देवेंद्रजी असल्यामुळे ते त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालून न्याय भूमिका घेऊन त्या माझ्या लेकराला न्याय देतील, कारण तो माझा बूथ प्रमुख होता, तर माझ्यावर काम करत होता देशमुख. तो माझ्याबरोबर एक चांगला सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्या घरच्यांना न्याय देतील असं मला विश्वास आहे. हे पहा, याच्यावर मी विधान भवनाच्या पवित्र प्रांगणामध्ये बोललेली आहे आणि मी वेळोवेळी बोललेली आहे.
भक्तांना सूचना, सानिया धीरज चव्हाण वय वर्ष 7, राहणार आळंदी, हिच्या नातेवाईकांनी मंदिर कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे.
योग्य न्याय करायची भूमिका आणि त्याचं खातं हे मुख्यमंत्र्यांकडे, त्यांच्यावर आमचा संपूर्ण विश्वास आहे, ते योग्य न्याय करतील. त्यामुळं मी गुन्हेगार कोण हे सांगू शकत नाही, ते फक्त यंत्रणा सांगू शकतात आणि यंत्रणा त्याचा तपास करतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.